इटहरी येथील श्री जुंगा गाव नेपाळची राजधानी काठमांडूपासून 520 किलोमीटर अंतरावर आहे. गावातील वाहतूक व्यवस्थापित करण्यात मध्यवर्ती भूमिका बजावणारा पूल अतिवृष्टीमुळे कोसळला आणि परिणामी गावकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. आंतरराष्ट्रीय WeLoveU फाउंडेशनच्या अध्यक्षा झांग गिल जाह यांनी नेपाळमधील दयनीय परिस्थिती ऐकली आणि न्यू लाईफ कॉन्सर्ट आयोजित करून नेपाळमधील पूरग्रस्त भागातील पुनर्वसनाच्या प्रयत्नांसाठी निधीची व्यवस्था केली. दान केलेला निधी, ज्यामध्ये अध्यक्षा झांग गिल जाह यांचे प्रेम होते, नेपाळमधील नुकसानग्रस्त भागामध्ये त्वरित पोहोचवण्यात आले. गावांना जोडणारा पूल अध्यक्षा झांग गिल जाह आणि वेळोवेळी सदस्यांच्या प्रामाणिकपणाने बांधण्यात आला होता आणि पूल पूर्ण करण्याचा समारंभ आयोजित करण्यात आला होता.
र
मी WeLoveU पूलाला मैत्रीचा पूल म्हणू इच्छितो.
we love you foundation अब मित्रता मितेरी पुल भयो।
आम्ही आंतरराष्ट्रीय WeLoveU सोबत सहकार्य करत राहू
यो हाम्रो सहकार्य WeLoveU फाउन्डेसनसँग दिएको रहन्छ।
आणि आम्ही प्रत्येक उपक्रमात फाउंडेशनसोबत एकत्र काम करण्यास उत्सुक आहोत.
हामीले भोलिका दिनमा पनि यसरी हातेमालो गरेर अगाडि बढ्न पाऊँ।
आंतरराष्ट्रीय WeLoveUला गावाच्या विकासासाठी केलेल्या प्रयत्नांसाठी ओळखले गेले आणि नेपाळमधील इटहरी शहराच्या महापौरांकडून त्यांना कौतुकाचे प्रमाणपत्र मिळाले. आंतरराष्ट्रीय WeLoveU फाउंडेशनचे अध्यक्षा झांग गिल जाह यांच्या इच्छेनुसारच कला माताचे अपरिवर्तनीय प्रेम देते, आपल्या शेजाऱ्यांना हालापेष्टा आणि अडचणींमध्ये मदत करत राहील.